गिरवी ग्रामपंचायतीचं आज जे टँकर चालू आहे पाण्याचा आणि हे पाणी आम्ही वारंवार ग्रामसेवकला 8 वेळा फोन केला आहे, ते पाणी एकदम खराब देतं आहे म्हणून. तर ग्रामसेवक काय सांगतात आहे की तुम्ही वरच्या अधिकाऱ्यांना बोला, हे करा. वरच्या अधिकाऱ्याला बोलल्यावर ना वरच्या अधिकारी सांगते ते आमचा कर्मचारी आहे या, त्या कर्मचाऱ्याला तुम्ही बोला, आम्हाला कर्मचारी सांगेल त्या पद्धतीने आम्ही हे करू. तर 8 दिवस झालं आम्ही म्हणजे 8 वेळा फोन करून सांगून की पाणी या अवस्था, जनावरं देखील पाणी 2-2 दिवस पित नाही, त्याचा वास येतो. तर आम्ही इथं जे ग्रामस्थ आहेत यांना आम्ही बोलतो की हे पाणी पिऊन बघा.
केलंय, पाणी खराब आहे.
पाणी
खराब आहे. वॉटर सप्लाय सुद्धा पाणी खराब येतंय.
पिऊन बघा की कसलं पाणी आहे.
हा.
पाणी बघा हे पिऊन.
पाणी खराब आहे, पिऊच वाटत नाही.
तर हे पाणी पिऊन बघा कसलं आहे ते.
हे पाणी पिलं ना जनावर सुद्धा आजारी पडते. ते पाणी खराब आहे. माणसं कशी पिणार आहे?
कावीळचा रोग होईल चालू.
पाणी तर हे असे अवस्थेत पाणी असताना देखील हे जनावराचं पाणी नाही आहे, माणसाला पाणी आणलेलं आहे. तर हे पाणी जनावरं देखील 2-2 दिवस पित नाही ती.